नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अशी कथा ऐकणार आहोत जी फक्त कथा नाही, तर श्रद्धा, प्रेम, इमानदारी आणि स्वामी कृपेचा जिवंत अनुभव आहे. या कथेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल एका साध्या शेतकऱ्याचं जीवन, एक इमानदार कुत्रा, एक पवित्र गाय आणि त्यांच्या मागे उभे असलेले दत्तगुरू आणि स्वामी समर्थ महाराजांची अद्भुत कृपा. मित्रांनो, ही कथा ऐकल्यावर तुमच्या मनाला शांती मिळेल, श्रद्धा अधिक दृढ होईल, प्राण्यांवर प्रेम करण्याची शिकवण मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं, संकटात देव कसा मदत करतो यावर विश्वास बसेल. कधी कधी देव स्वतः येत नाही, तो आपल्या मदतीसाठी कोणाला तरी पाठवतो आणि आजची कथा त्याच चमत्काराची आहे. तर मग मन शांत करा आणि देवाचं नाव घ्या आणि भक्तिभावाने ही कथा ऐका. चला तर मग आजच्या पवित्र कथेला सुरुवात करूया. जगात माणसापेक्षा जास्त इमानदार कोण असतील तर ते प्राणी, आणि त्या इमानदारीला देवाची साथ मिळाली तर चमत्कार घडतात. लहानसं गाव, हिरवीगार शेती, वाऱ्यावर डुलणारी पिकं, दूर एक कच्चं घर. त्या घरात राहायचा रामू नावाचा शेतकरी. गरीब होता, पण मनाने खूप श्रीमंत. त्याच्या कुटुंबात एक गाय, तिचं नाव होतं गंगा, आणि एक कुत्रा, त्याचं नाव मोती. गंगा गाय रोज दूध द्यायची, रामूच्या मुलांचं पोट भरायचं. मोती तो फक्त कुत्रा नव्हता, घरचा रखवालदार होता, मित्र होता, कुटुंबाचा सदस्य होता. रात्री घराबाहेर बसून पहारा द्यायचा. दिवसा रामू शेतात गेला की त्याच्या मागे मागे जायचा. रामू रोज सकाळी उठून म्हणायचा, दत्तगुरु स्वामी समर्था, माझ्या कुटुंबाची रक्षा करा. त्याच्या घरात छोटासा स्वामी समर्थाचा फोटो होता. एक वर्ष भयंकर दुष्काळ पडला. पिकं जळाली, पैसे संपले, घरात अन्न कमी झालं. गावातले लोक गायी विकू लागले. एक दिवस दुःखी होऊन रामूची बायको रामूला म्हणाली, आपण आपली गाय गंगा विकूया, नाहीतर आपण उपाशी मरू. रामूच्या डोळ्यात पाणी आलं. रामूनी दुःखी होऊन उत्तर दिलं, ही गाय नाही, माझ्या लेकरांसारखी आहे. रात्री रामू झोपला. स्वप्नात एक तेजस्वी साधू दिसले. तीन मुख, शांत चेहरा, दत्तगुरु. ते म्हणाले, रामू, तुझी श्रद्धा खरी आहे. गंगा आणि मोती हे साधे प्राणी नाहीत, रामू शेतात गेला. मोती जोरात भुंकू लागला. गंगा एका जागी उभी राहून जोरात हंबरण्यास लागली. रामू तिकडे गेला. जमिनीवर एक मोठा साप होता. मोती सापासमोर उभा होता. रामूला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. रामूचा जीव वाचला. रामूने मोतीला मिठी मारली. तू माझ्यासाठी जीव देणार होतास. गंगा शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. त्या दिवशी गावात एक वृद्ध साधू आले. ते थेट रामूच्या घरी आले. रामू नमस्कार करायला वाकला. साधूंनी गंगा आणि मोतीकडे पाहून हसत म्हटलं, हे दोघं तुझ्या मागील जन्माचं पुण्य आहे. साधू म्हणाले, तू मागच्या जन्मी दत्तभक्त होतास. ही गाय आणि हा कुत्रा तुझे सेवक होते. रामूच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. तेवढ्यात साधूंनी जमिनीवर हात ठेवला आणि ते रामूला म्हणाले, इथे या ठिकाणी ही जमीन खण. रामूने साधूने सांगितल्याप्रमाणे जमीन खणायला घेतली. थोडीशी जमीन खणून झाल्यावर पाहतो तर काय, आत पाण्याचा झरा फुटला. शेताला पाणी मिळालं, पिकं वाचली. तेवढ्यात रामू वर पाहतो. साधू दिसत नाहीत, फक्त वाऱ्याचा आवाज. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रामू गंगा आणि मोतीला मिठी मारतो. तुम्ही माझं कुटुंब आहात, देवाने पाठवलेलं. गावात लोक म्हणू लागले, रामूच्या घरात दत्तगुरूंची कृपा आहे. ज्यांच्या मनात श्रद्धा असते त्यांचं रक्षण देव स्वतः करतो. कधी गायीच्या रूपात तर कधी कुत्र्याच्या इमानदारीत, कधी कधी स्वामी समर्थांच्या कृपेत. मित्रांनो, प्राण्यांवर प्रेम करा, श्रद्धा ठेवा. श्री स्वामी समर्थ.